किरण सामंत हे सकाळपासून not reachable असल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांवर आल्या होत्या. कोकणात झालेल्या या आधीच्या निवडणुकांमध्ये दहशतवादी प्रवृत्तीने कायम डोके वर काढले असून दहशतवादी प्रवृत्ती निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांना समोर पराभव दिसू लागल्याने त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यामुळे किरण सामंत यांना तातडीने पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे अशी मागणी कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
खरं तर अ, शिवसेनेचे नेते किरण सामंत हे अ, कालपासून not reachable आहेत. आज खरं तर अ, पोलिसांना आम्ही महासंचालकांना एक पत्राद्वारे विन- अ, निवेदन दिलं आहे की किरण सामंतांना निवडणुकीनंतर ताबडतोब पोलीस संरक्षण द्या- देण्यात यावे, कारण या मतदारसंघातील आधीची पार्श्वभूमी भूमी बघितली तर अनेक या ठिकाणी अ, दहशतवादाचे प्रकार झालेले आहेत आणि त्यामुळे मतदान शांततेत झाल्यानंतर सुद्धा अ, काही होऊ नये यासाठी किरण सामंतांना पोलिसांनी लवकरात लवकर संरक्षण द्यावे.
Sitraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.